अमरावतीत दगडफेकीच्या घटनेनंतर आनंदराज आंबेडकरांचा विरोधकांवर गंभीर आरोप. काल आंदोलक आणि पोलिसांमध्ये झालेल्या लाठीचार्ज आणि दगडफेकी प्रकरणी विरोधकांचा परिपूर्ण हात आहे. आंदोलकांना 3-4 दिवस ज्यांनी जेवण वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला होता त्यांनीच हे सर्व घडून आणलेलं आहे. लोकसभा निवडणुकीमुळे या आंदोलनाला वेगळे वळण देण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे, असा गंभीर आरोप यावेळी आनंदराज आंबेडकर यांनी माध्यमांशी बोलताना विरोधकांवर केलेला आहे. झालेल्या घटनेची पोलिसांनी व्यवस्थित शहानिशा करावी. घडून आणलेला प्रकार हा कोणी एकट्याचा नसून त्यामागे खूप मोठी ताकद आहे, असं मोठं वक्तव्य आनंदराज आंबेडकरांनी यावेळी केलेलं आहे.
या इथे लोकसभा इलेक्शन्स आहेत, त्यामुळंच काही लोकांनी तो मुद्दामून, म्हणजे ते प्रश्न ज्युनियर होता पण त्याला जे वळण देण्याचा प्रयत्न केला आहे तो काही लोकांनी मुद्दामून ते वळण देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासाठी त्यांनी स्वतःहून तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष घातलं, लोकांना जेवू खाऊ घातलं, सर्वच काही केलं आणि ते कोणाची स्पॉन्सरशिप होती, कोणाचं काय होतं, हेच मी म्हटलं मगाशी की पोलिसांनी त्याची शहानिशा केली पाहिजे.
सर, त्या मोर्चामध्ये काही तुमचे
आंबेडकरी जनता बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रवेशद्वारात नाव असावं यासाठी नक्कीच असणार. त्यामध्ये आमच्या ऐका, आमचेच आंबेडकरी जनता होती, म्हणजे असं वेगवेगळ्या जाती म्हणजे आणि इतर मी तुम्हाला त्याच्या पलीकडे जाऊन की आमच्या या ओळखी पाळखीचे असे आत्ताच मला काही भेटले की ते मराठा आणि माळी समाज लोकसुद्धा तिथे होते.
सर, ते आरोपी नव्हते सर.
त्यामुळे असं नाही बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा आता वर्ग फक्त एका जाती धर्मापुरता नाही, ते सर्व जे जे बाबासाहेबांना वाचलंय ते आता बाबासाहेबांच्या पाठीमागे आहेत आणि त्यामुळं अनेक जाती धर्माची सुद्धा लोकं होती, परंतु ह्याला जे वळण देण्यात आलं ते काही लोकांनी त्याच्यामध्ये घुसून ते वळण दिलेलं आहे आणि ते त्याचा पोलिसांनी शहानिशा करावं असं आमचं म्हणणं आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.